शिवजयंती निमित्ताने जुन्नर तालुक्यातील ओझर येथील सांस्कृतिक भवन या ठिकाणी शिवनेरी भूषण पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे, पालकमंत्री गिरीशजी बापट, शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, ओझर ग्रामपंचायतच्या सरपंच अस्मिताताई कवडे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच उपस्थित मान्यवरांचा ओझर गणपती देवस्थान ट्रस्टच्या वतीने सत्कार करण्यात आला व माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते तालुक्यातील विविध मान्यवर व्यक्तींना शिवनेरी भूषण पुरस्काराने गौरवण्यात आले. यावेळी अष्टविनायक रस्त्याच्या विकास कामाचे भूमिपूजनही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडले. तसेच माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी संबंधित अधिकाऱ्यांकडून अष्टविनायक प्रकल्पाबाबत माहिती जाणून घेतली. संकेत वामन, VIGHNAHAR TIMES, Ozar.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
आमच्या असंख्य दिवसांची वाट आज सुवर्ण क्षण आहे. आपल्या अज्ञानानं हे चैतन्य भरून निघालेलं आहे. साहेबांसमवेत अनेक मान्यवर मंडळी आहेत. मी साहेबांना विनंती करेल की आपण शिवप्रतिमेचं साहेबांना आपण थोडासा वेळ देणार आहोत. मान्यवर मंडळी आहेत, त्यामध्ये आदरणीय पालकमंत्री बापट साहेब, आदरणीय खासदार शिवाजीदादा आढळराव साहेब, आमच्या लाडक्या ताई आदरणीय पंकजाताई आणि उपस्थित सर्व मंडळी, आमचे आदरणीय बापट साहेब, हे सर्व आदरणीय किल्ले शिवनेरीचे शिलेदार दमदार आमदार शरददादा सोनवणे यांच्या समवेत या ठिकाणी आलेले आहेत. साहेब किल्ल्यावरनं छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देऊन या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. उपस्थित सर्वांना ही आपली जी भूमी आहे ही अध्यात्माची भूमी आहे. एका बाजूला शक्ती आणि एका बाजूला भक्ती याचा सुरेख संगम आपल्या भूमीमध्ये झालेला आहे आणि म्हणून अनेक मान्यवर मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्ताने
वाट म्हणजे पोच तिथेला.
दादांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांच्या आणि ताईंच्या उपस्थितीमध्ये, बापट साहेबांच्या उपस्थितीमध्ये सर आदरणीय किल्ले शिवनेरी शिलेदार शरददादा सोनवणे साहेबांच्या हस्ते होतोय. मी ताईंना विनंती करेल सत्काराचा स्वीकार करावा. पुढचा सन्मान होतोय आमचे पालकमंत्री आदरणीय गिरीश आपण या ठिकाणी देतोय. ते खऱ्या अर्थानं 40 वर्ष या ठिकाणी खरंच रयतेच्या मनामध्ये आहे, त्यांच्या लक्षामध्ये आहे. दादांचा, आढळराव दादांचा सत्कार या ठिकाणी होतोय आणि या ठिकाणी यथा विहाय नवानि गृह्णान्ति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देहि. त्या भारत मातेच्या वीरपुत्रांना पुन्हा एकदा आमचा सलाम. भारत आनंद होतोय आणि टाळ्यांच्या गजरामध्ये आपलं आम्ही स्वागत करत आहोत. आपला सन्मान या ठिकाणी किल्ले शिवनेरीचे शिलेदार आमदारांच्या शुभ हस्ते आणि ओझर देवस्थानच्या हस्ते या ठिकाणी होतोय. मी आपलं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. यानंतर पुढचा बापट साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री, आपणही ज्येष्ठ श्रेष्ठ सन्माननीय म्हणून उपस्थित आहात. आपलंही अंतकरणापासून साहेब मी स्वागत करतो. आदरणीय या विभागाचे खासदार दादा आढळराव साहेब, आपणही उपस्थित आहात. आपलंही मनापासून.
सर एक मिनिट, बाळासाहेब पुढे, बाळासाहेब पुढे, मिडल
पुढे या ना.
अष्टविनायक आणि दुसरं सर, आम्ही नरसिंह जुन्नर देवस्थान आणि मोरगावपासून 264 सर आपल्या जिल्ह्यात. तिकडची धरली सर, ते तिकडची धरली तर आपल्या जिल्ह्यात सर, आपल्या जिल्ह्यात ती सगळी धरली सर, तर ते सर ते 380 किलोमीटर, 380. नंतर सर मोरगावपासून नरसिंहपुरा हे एक पॅकेज आहे आणि दुसरे दोन पॅकेजेस आहे. हा जो आपला नॅशनल हायवे आहे पुणे नाशिक, त्याला पॅरलल असं म्हणजे पॅरलल ट्रॅफिक is out करण्यासाठी दोन पॅकेजेस अशी सगळी मिळून. सर, आज आपण जे करणार आमदार जुन्नर तालुक्याचं पॅकेज आहे. त्यानंतर प्लस ही एक लांबी आहे, ही एक जुन्नर तालुक्यात असे 76 किलोमीटरची लांबी आहे. 280 कोटीचं पॅकेज आहे सर. त्याची अपॉइंटेड डेट झालेली आहे. ते काम एक महिन्यापूर्वी चालू आहे. तर प्लॅनिंग करताना असं केलं की आपण दोन पर्यटन पॅकेज हे मुळशी बॅकवॉटर लोणावळा आणि हे पानशेत बॅकवॉटर, हे दोन आपली पर्यटनचे पॅकेज.